पंकज भाऊ, तुम्ही आता शिर्डीला आलेला आहात, साईबाबाकडे काय मागणी केली?
साहेब, सोन्यासारखं मन आहे, सोन्यासारखा माणूस आज या ठिकाणी उभा आहे. काहीतरी जीवन जगत असताना काहीतरी वेगळं, पण तुम्ही जसं माग आपल्या गोल्डमॅन आलते आपल्या विघ्नहरच्या चरणी दर्शनाला, मला सुद्धा सोन्याची आवड आहे. मी तुम्हाला मागे सांगितलं, सोनं का घालावं, जीवन जगत असताना आनंद मिळतो. सोनं हे आपलं प्रतीक आहे आणि सोन्याच्या एनर्जीने आपल्याला एनर्जी जी आहे सोन्याची, त्याने आपल्याला एक एनर्जी भेटते, उत्साह वाढतो आणि आपण प्रसन्नतेच्या भावने आज निघतो.
उत्साह वाढतो.
योगाने आपण एका दुकानात आलो होतो सहज.
तुम्ही आता मित्रांसह साईबाबांचं दर्शन घेतलं, साईचरणी काय प्रार्थना केली?
साईबाबाला मी एवढीच प्रार्थना केली, आमचं पिंपळगाव असंच आनंदात नांदो, गावाचं राम मंदिर लवकरात लवकर पूर्ण हो आणि आमच्या गावातील ज्या समस्या असतील, ज्या काही अडीअडचणी असतील, त्या प्रभू रामाच्या मंदिराच्या अडचणी असतील, गावातील काही समस्या असतील, साईबाबाला एवढंच मी प्रार्थना केली, या अडचणी दूर हो. या अडचणी दूर झाल्यानंतर मी देवाला एक मागणं मागितले, ते मागणं पूर्ण हो एवढीच या ठिकाणी. तसंच प्रभू रामचरणी प्रार्थना करतो की हे मागणं माझं आज पूर्ण हो, कारण गाव सलोख्याने नांदो, एवढीच या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
तुमच्या गळ्यामध्ये जे सोनं आहे हे किती किलो आहे?
हे जवळजवळ एक किलोचं सोनं आहे साहेब. हे जर पाहिलं,
आता मला एक सांगा, तुम्ही साईचरणी आलात, पिंपळगावला प्रभू रामाच्या मंदिराचं काम सुरू आहे, साईचरणी काय प्रार्थना केली?
साईबाबाला एवढीच प्रार्थना केली साहेब, तर प्रभू रामचरणी एवढी एक म्हणजे तो आमचं राम मंदिर पूर्ण हो, गावातील काय अडी अडचणी, रामाचं जे मंदिर आहे ते गावातील एकोपानी नांदाव, प्रत्येक पिंपळगाव ग्रामस्थांची, हे प्रत्येक मुंबईकर, पुणेकर, गावातील सर्व कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य माणसाची तळमळी तर राम मंदिर पूर्ण हो आणि सगळ्यांचे एकोपानी हो, गट तट सोडून गाव एकत्र येऊ, गावचा विकास हो, यासाठी मी आज साईचरणी प्रार्थना केली आणि तुम्ही सर्वजण याची साक्षीदार आहात.
तर पिंपळगाव एक विद्वानांचं गाव आहे. भाषाप्रभू पंकज महाराज गावडे, तुम्ही, सचिन चव्हाण, सुरेश शेठ सारखं एक दानशूर व्यक्तिमत्व आहे. हे सगळं एक, एकत्र येण्यासाठी साईचरणी काय मागणी केली?
साईबाबाला एवढंच प्रार्थना केली, शेवट प्रत्येक हा माणूस आहे साहेब, हा कोण काय कोण वैरी नाही, कोण वाईट नाही, कोणाशी बांधाशी बांध नाही, पण वैयक्तिक प्रत्येकाचे मतभेद आहे. साईबाबाला एवढंच प्रार्थना करीन मी केलेली आहे का गाव एक राहो, गाव नांदो, ही सर्व मंडळी सर्व मतभेद, आणि मला वाटत नाही का कोणचे एवढे टोकाचे मतभेद आहे, हे मतभेद विसरून सर्व मंडळी गावातील तुम्ही असेल, आज दत्ता शेठ हे विकारी सोसायटीचे अध्यक्ष प्रशांत भाऊ चव्हाण, उपाध्यक्ष अनंतराव खांडगे, तुम्ही बी या सर्व मंडळींचं गाव एक राहावं एवढीच प्रार्थना आहे. आणि मी पुन्हा एकदा तुमच्या वतीने, चॅनलच्या वतीने सांगू इच्छितो, प्रभू रामाचं मंदिर चांगल्या प्रकारे हो, चांगल्या लवकरात लवकर हो आणि सर्व मंडळी एकत्र येऊ एवढीच या ठिकाणी प्रार्थना करू.
साहेब.
मला खात्री पंकज महाराज गावडे यांना सुद्धा गावची आस्था आहे, सुरेश शेठ वऱ्हाडी यांना सुद्धा गावची आस्था आहे. ही दोन्ही मंडळी गावच्या विचाराचं वैभव आहे, गावचं एक वेगळ्या प्रकारचं वैभव आणि प्रत्येकाचं एक वैचारिक बुद्धिमत्ता आहे. ही दोन्ही मंडळी गावाच्या भल्यासाठी, राम मंदिराच्या भल्यासाठी, सर्वांच्या भल्यासाठी एकत्र देईल एवढी मला साई साईचरणी एवढीच प्रार्थना आहे. आणि मी ती सुद्धा केलेली की हे लवकरात लवकर एकत्र येऊ आणि असंच चांगलं गुणागोविंदाने आपले पिंपळगाव नांदो एवढी प्रार्थना करतो. जय श्रीराम, जय साईराम.
दोघं एकत्र येतील याची खात्री?
शंभर टक्के खात्री.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.